मी भोगाव इथे कार्यरत असताना माझे विद्यार्थी आहेत, त्यांच्या विद्यार्थ्यांची कौटुंबिक परिस्थिती खूप हालाकीची होती. या ताईंच्या पतीचं निधन दोन वर्षापूर्वी झालं आणि शेतमजुरी करून त्या सध्या उदरनिर्वाह करीत आहेत. तर यांची ही जी कैफियत आहे, मी ही कैफियत माझे मित्र आदरणीय श्री पवनजी चांडक साहेब यांच्याकडे मांडली आणि यांना उदरनिर्वाहाचं साधन म्हणून काहीतरी द्यावं त्यांनी अशी विनंती केली. तर त्यांनी पोळ्या या सणाच्या निमित्तानं या संस्थेमार्फत शेळी आणि तिचं पिल्लू तसेच या विद्यार्थ्यांना शैक्षणिक किट आणि त्यांना ड्रेस हे सुद्धा या एच आर सी संस्थेमार्फत या सर्वांना कुटुंबाला दिलेलं आहे. त्याबद्दल मी
केलं.
अ, नमस्कार, मी डॉक्टर पवन चांडक आणि हे आहेत प्रकाश दुबे सर. अ, या ताई अ, मागील किती दोन वर्षापूर्वी अ, पतीचं निधन झालं आणि त्या कारणामुळे अ, त्यांना चार मुली आहेत, एक मुलगा आहे.
पतीचे निधन.
तर त्यांच्या अ, उदरनिर्वाहासाठी बऱ्याच अडचणी येत होत्या. त्या शेतमजुरी करतात आहे, तर त्या कारणामुळे त्यांना चारही मुलींचं शिक्षण, घर संसार चालवणं ह्या सगळ्या बऱ्याच अ, आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत होता. अ, आमचे मित्र प्रकाश दुबे सर यांचे हे अ, चारही विद्यार्थी आहेत. त्यांच्यामार्फत आम्हाला या मुलींच्या समस्याविषयी माहीत झालं. तर अ, त्या हिशोबाने प्रकाश दुबे सरांनी आम्हाला विनंती केली की अ, या ताईंना उदरनिर्वाहासाठी आपण शेळी आणि शेळीचं पिल्लू आपण देऊया, ज्या माध्यमातून ते अ, शेळी पालन व्यवसायामार्फत त्यांना सपोर्ट राहील. म्हणून आज आपण अ, ही शेळी आणि शेळीचं पिल्लू आपण त्यांना भेट दिली आहे. धन्यवाद. बंद करा.
parbhani जिल्ह्यातील.